नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. लहान मुले बाहेरचं खाऊ खातात म्हणजे चॉकलेट, कॅडबरी वगैरे खातात, तर त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीची जर चिक्की तयार करून ठेवली तर लहान मुलं नक्कीच आवडीने खाणार आहेत. आज आपण शेंगदाण्याची चिक्की अगदी बाजारात मिळते तशी तयार करणार आहोत आणि ही चिक्की कडक न होता अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होते. आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तसं शेंगदाणे भाजणं हे प्रत्येकालाच अगदी सोपे आहे आणि प्रत्येकाला जमतंसुद्धा, पण तरीसुद्धा ज्यांना शेंगदाणे कसे भाजायचे माहिती नाही त्यांसाठी हे शेंगदाणे मी अगदी झटपट तुम्हाला भाजून दाखवत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाण्यांची जी साल आहे तर ती आपोआप निघायला सुरुवात होते. त्याचबरोबर शेंगदाणे भाजल्यावर त्याचे सालीचा जो रंग आहे तो व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने बदलतो, म्हणजे समजावे शेंगदाणे हे भाजले गेले आहे. आता आपण शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत शेंगदाण्यांची चिक्की आपल्याला ज्या ताटावर अथवा पोळपाटावर बनवून घ्यायची आहे त्याला आपल्याला सर्व बाजूने अगदी व्यवस्थित असे तूप लावून घ्यायचे आहे. अगदी कडेपर्यंत आपण हे तूप व्यवस्थित पसरवून घेणार आहोत, जेणेकरून चिक्की आपण यावर टाकल्यानंतर ती या ताटाला अथवा पोळपाटाला चिकटणार नाही. आता ही झाली आपली पूर्वतयारी. त्यानंतर आता आपण लगेचच चिक्की तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्तच अर्धा चमचा साजूक तूप हे घालून घेतलेले आहे. आणि ज्या वाटीने शेंगदाणे मोजलेले होते त्याच वाटीने एक वाटी साखर इथे मी घेतलेली आहे. साखर घेताना अगदी मी सपाट वाटी न घेता ही वाटी मी अगदी गच्च अशी भरून घेतलेली आहे. ही साखर आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि एकसारखे हलवत राहून आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. जर आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर अशा वेळेस साखर ही पूर्णपणे विरघळणार नाही, पण ती जळायला सुरुवात होईल. मग अशा वेळेस आपल्या चिक्कीची जी चव आहे तर ती अजिबात चांगली लागणार नाही. साखर हलवत राहून दोन मिनिटे इथे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता साखरेचा रंग हलकासा बदललेला आहे. त्याचबरोबर साखरेतला जो चिकटपणा आहे तो सुद्धा वाढलेला आहे आणि साखर ही पहिल्यासारखी मोकळी न दिसता त्याचे हलकेसे खडे हे व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण अशी साखर हलवत राहणार आहोत. आता साधारणतः तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि साखरेचा रंग आता पहिल्यापेक्षा अजूनच वेगळा झालेला आहे. त्याचबरोबर साखरेमधला जो ओलसरपणा आहे तो तो पहिल्यापेक्षा अजून जास्त दिसायला लागलेला आहे. इथे मी शेंगदाणे थंड झाल्यानंतर दळून घेतलेले आहे, पण ते अगदीच बारीक न दळता थोडेसे जाडसर असे दळून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी बारीक शेंगदाण्याचा कूट केला तरीसुद्धा चालेल, अथवा तुम्ही अगदीच जाडसर शेंगदाणे ठेवले तरीसुद्धा चालणार आहे. तुमच्याशी बोलता बोलता पाच मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता साखर ही जवळपास विरघळली आहे. त्यामध्ये काही साखरेचे कण हे शिल्लक आहेत, पण विरघळलेली साखर जी आहे तर ती जळू नये यासाठी मी यामध्ये एक चमचा पाणी घातलेले आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा यामध्ये पाणी घातले आहे, ज्यामुळे यामध्ये जे साखरेचे छोटेसे कण जे दिसत आहे तर ते सुद्धा अगदी पटकन विरघळले जातील. त्याचबरोबर जी विरघळलेली साखर आहे ती सुद्धा जळणार नाही. साखर ही आपण विरघळून घेत असताना चमच्याला लागलेली जी साखर आहे ती सुद्धा आपण काढून घ्यायची आहे, म्हणजे ती चमच्याला लागून वाया जाणार नाही. आणि आता सात मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही साखर पूर्णपणे इथे विरघळलेली आहे. इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही, फक्त आपल्याला साखर ही विरघळून घ्यायची आहे. आता यामध्ये मी अजून अर्धा चमचा एवढे तूप घालून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये मी जो चमचा वापरलेला आहे तर तो छोट्या साईजचा आहे, पण पोहे खाण्याच्या चमच्याने आपल्याला इथे अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप घातल्यामुळे आपण जी शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत तो ती कडक न होता कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तयार होणार आहे. आता आपल्याला पूर्णपणे साखर विरघळल्यानंतर हलकीशी एक याला उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचे हलकेसे बुडबुडे आल्यानंतर लगेच आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि दळून घेतलेले शेंगदाणे जे आहे तर ते हे विरघळून घेतलेल्या साखरेमध्ये घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे, नाहीतर आपले हे मिश्रण जळू शकते. सर्व शेंगदाण्याचं कूट आपण साखरेच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच दुसऱ्या बाजूला जे आपण तूप लावून ताट तयार केलेले होते त्यावर हे सर्व मिश्रण आपल्याला घालून घ्यायचे आहे. मिश्रण हे खूप गरम आहे, त्यामुळे ही प्रोसेस करताना आपल्याला घाई तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपली काळजीसुद्धा घ्यायला विसरायचं नाही. आता हे मिश्रण गरम आहे म्हणून चमच्यानेच मी हलकेसे हे मिश्रण पसरवून घेणार आहे. जर आपण हे मिश्रण लाटण्याने जर पसरवण्याचा प्रयत्न केला तर लाटण्याला हे मिश्रण चिकटू शकते, त्यामुळे मी असेच चमच्याच्या साहाय्यानेच हे मिश्रण पसरवून घेणार आहे. पण हलकेसे हे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा हे पसरवून हव्या त्या जाडीची ही शेंगदाण्याची चिक्की तयार करून घेऊ शकता. तुम्ही तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारात ही शेंगदाण्याची चिक्की कट करून घेऊ शकता. आता मी सुरीच्या साहाय्याने ही शेंगदाण्याची चिक्की कट करत आहे, पण तुम्ही इथे शेंगदाण्याची चिक्की कट करताना उचटण्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. एकदा आपण ही शेंगदाण्याची चिक्की कट करून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा आपण त्याच ठिकाणावरून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुरी अथवा उचटण्याच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहे. यामुळे ज्यावेळेस ही चिक्की पूर्णपणे थंड होणार आहे त्यावेळेस ती अगदी व्यवस्थित अशी बाहेर येते आणि त्याचा आकारसुद्धा अजिबात बिघडत नाही. आता हे सर्व चिक्कीला मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे आणि त्यानंतर साधारणपणे अर्धा ते एक तास ही चिक्की पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण ही चिक्की ताटावरनं काढणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही चिक्की तयार झालेली आहे, त्याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे.
एक तास झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ताटावरून चिक्की अगदी पटकन अशी निघालेली आहे, कारण आपण ताटाला व्यवस्थित असे सर्व बाजूने तूप लावलेले आहे. त्याचबरोबर ही चिक्की पूर्णपणे थंडसुद्धा झालेली आहे. आता एक चिक्की तोडून बघितली असता तुम्ही बघू शकता अगदी पटकन ही चिक्की तुटलेली आहे, म्हणजेच ती कडक न होता अगदी कुरकुरीत त्याचबरोबर खुसखुशीत झाली आहे. आणि हो, ही चिक्की चवीलासुद्धा अगदी अप्रतिम लागते, अगदी झटपट होते, कारण की याला पाक बनवण्याचे अजिबात टेन्शन नाही. त्यामुळे ही जी शेंगदाण्याची चिक्की आहे तर ती चुकण्याचा काही प्रश्नच येत नाही. अगदी तुम्ही नवीन असणार किंवा पहिल्यांदाच जरी अशी चिक्की बनवणार असाल तरीसुद्धा ती अगदी परफेक्ट अशी तयार होणार आहे. आणि ही चिक्की पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये जर ठेवली तर ती अगदी तुम्ही महिनाभर खाऊ शकतात. बऱ्याच जणांना इथे प्रश्न पडला असेल की मी इथे पाणी घातले आणि या साखरेचा पाकसुद्धा तयार केला नाही तरीसुद्धा ही शेंगदाण्याची चिक्की चिकट न होता कुरकुरीत कशी झाली. तर आपण ज्यावेळेस साखर ही विरघळून घेत होतो त्याच वेळेस यामध्ये आपण जे पाणी घातलेले होते तर ते पाणी पूर्णपणे निघून गेले आणि सर्वात शेवटी आपण विरघळलेली जी साखर आहे तर त्याला एक उकळीसुद्धा काढून घेतलेली होती, त्यामुळे त्यातले जे पाणी होते तर ते पूर्णपणे निघून गेलेले होते. पण आपल्याला यामध्ये काळजी एवढी घ्यायची आहे की फक्त आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने एकच चमचा पाणी टाकायचे आहे, त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये घालायचे नाही. तर अशी ही साध्या सोप्या पद्धतीने बनणारी त्याचबरोबर कमी वेळेत आणि कमी खर्चात तयार होणारी शेंगदाण्याची चिक्की तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि ती कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि Zakaas Recipes चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.